नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जर तुम्हाला चालू घडामोडींचा दररोज सराव करायचा आहे तर तुम्ही अगदी योग्य ठिकाणी आलेला आहात, कारण आपण चालू घडामोडींची एक सिरीज सुरू केली आहे ज्यामध्ये आपण चालू घडामोडींवरील महत्त्वाच्या प्रश्नांचा दररोज सराव करत आहोत. त्यामुळे जर तुम्ही कोणत्याही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तसेच दररोज चालू घडामोडींचे व्हिडिओ पाहण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. त्या अगोदर पहा, जर तुम्हाला या व्हिडिओमधील प्रश्नांची स्पष्टीकरणासह PDF हवी असेल तर त्यासाठी काय करायचं आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं Telegram Channel जॉईन करायचं आहे. ठीक आहे, त्यावर तुम्हाला ती PDF दिली जाईल. या ठिकाणी पहा, आजचा पहिला प्रश्न आहे, विक्रम 3201 या मायक्रोप्रोसेसरची निर्मिती इस्रोने कोणत्या प्रयोगशाळेसोबत मिळून केली आहे? मित्रांनो, यावर आपण प्रश्न पाहिलेला आहे ऑलरेडी. विक्रम 3201ची PSLV C60 यासोबत यशस्वी चाचणी झालेली आहे. म्हणून मित्रांनो हा प्रश्न महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, विक्रम 3201 आणि कल्पना 3201 या दोन मायक्रोप्रोसेसरची निर्मिती आहे ते इस्रोनं सेमीकंडक्टर लॅबोरेटरी चंदीगड यांच्यासोबत मिळून केलेली आहे. म्हणजे आपलं उत्तर काय, पर्याय 2. तर या ठिकाणी पहा, इस्रोने हाय स्पीड मायक्रोप्रोसेसर विक्रम 3201 आणि कल्पना 3201 विकसित केले. हे दोन्ही 32 बीट मायक्रोप्रोसेसर आहेत. हे अवकाश प्रयोगासाठी बनवले आहेत. ठीक आहे, त्याचबरोबर विक्रम 3201 हा भारताचा पहिला पूर्णपणे स्वदेशी 32 बीट मायक्रोप्रोसेसर अंतराळ मोहिमांसाठी पात्र ठरला. ठीक आहे, आणि मित्रांनो त्याची चाचणी आहे ती PSLV C60 या मोहिमेत यशस्वीपणे करण्यात आली. ठीक आहे, तर मित्रांनो विक्रम 3201 आणि कल्पना 3201 कोणी बनवल्या? इस्रोनं आणि सेमीकंडक्टर लॅबोरेटरीज चंदीगड यांनी. ठीक आहे, तर या ठिकाणी पहा इस्रोबद्दल थोडक्यात माहिती. इस्रोची स्थापना 15 ऑगस्ट 1969. ठीक आहे, मुख्यालय कर्नाटकातील बंगळुरू या ठिकाणी. तसेच इस्रोचे संस्थापक कोण होते? डॉक्टर विक्रम साराभाई. आणि सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? Doctor V Narayanan. ठीक आहे, त्याचबरोबर इस्रोचे ब्रीदवाक्य कोणते आहे? Space technology in the service of humankind. आपण जे प्रश्न पाहतो यावर आधी देखील प्रश्न आलेले आहेत. ठीक आहे, त्यामुळे ही माहितीसुद्धा आवश्यक आहे. ठीक आहे, इस्रोचं 100रावं उड्डाण आहे ते इस्रोनं 29 जानेवारी 2025 रोजी केलेलं आहे. लक्षात ठेवायचं आहे, इस्रोचं 100रावं उड्डाण 29 जानेवारी 2025.
पुढे पहा दुसरा प्रश्न, पोटी श्रीरामुलू यांचा 58 फुटांचा पुतळा कोणत्या राज्याच्या राजधानीच्या ठिकाणी बसवला जाणार आहे? या ठिकाणी पाहायचं आहे, पोटी श्रीरामुलू यांचा 58 फुटांचा पुतळा आहे तो अमरावती या ठिकाणी बसवण्यात येणार आहे. ठीक आहे. आणि मित्रांनो, अमरावती कोणत्या राज्याची राजधानी आहे? तर ती आहे आंध्र प्रदेशची. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2 आंध्र प्रदेश या ठिकाणी किंवा या राज्यामध्ये अमरावती या ठिकाणी पोटी श्रीरामुलू यांचा 58 फुटांचा पुतळा बसवण्यात येणार आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी पहा काय झालं होतं, 1952मध्ये पोटी श्रीरामुलू यांनी काय केलं होतं, 58 दिवसाचं उपोषण केलं होतं आणि त्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला होता. आणि त्यामुळेच 1 ऑक्टोबर 1953ला पंडित जवाहरलाल नेहरू यांनी काय केलं, आंध्र प्रदेश या भाषिक तत्वावर आधारित पहिल्या राज्याची स्थापना केली. ठीक आहे, तर या ठिकाणी पहा आंध्र प्रदेशच्या स्थापनेमागे हात कोणाचा होता, पोटी श्रीरामुलू यांचा. तर त्यामुळेच त्यांचा अमरावती येथे 58 फुटांचा पुतळा बसवला जाणार आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी आंध्र प्रदेशबद्दल थोडक्यात माहिती पाहूया. आंध्र प्रदेशची राजधानी अमरावती. ठीक आहे, राजधानी अमरावती, मुख्यमंत्री एन चंद्राबाबू नायडू, राज्यपाल सय्यद अब्दुल नजीर. विधानसभेच्या 175 जागा आहेत तर विधान परिषदेच्या 58 जागा आहेत. त्याचबरोबर राज्यसभेमध्ये आंध्र प्रदेशमधून 11 खासदार निवडून जातात. त्याचबरोबर लोकसभेवर त्यांचे 25 खासदार निवडून जातात. तसेच 2 जून 2014 रोजी आंध्र प्रदेश या राज्यामधून तेलंगणा या राज्याची निर्मिती झाली. आता या ठिकाणी आपण महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव ऑलरेडी करत आहोत. त्यासोबतच जर तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरती या परीक्षांसाठी दररोज 100 प्रश्नांची क्विज सोडवायची आहे तर त्यासाठी काय करायला लागेल, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं Telegram Channel जॉईन करायला लागेल. कारण आपण आपल्या Telegram चॅनलवर दररोज सरावासाठी 100 प्रश्न देत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की जास्तीत जास्त सराव करावा तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं Telegram Channel नक्की जॉईन करा. आपल्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यासोबतच आपलं चॅनल जॉईन करण्याचा आणखी एक फायदा होणार आहे की आपल्याला सराव प्रश्नांसोबतच दररोज महत्त्वाच्या अपडेट्स आणि चालू घडामोडी यांचा देखील सराव करता येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर आपलं चॅनल नक्की जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंक जर ओपन होत नसेल तर दिलेल्या नंबरवर जॉईन असा मेसेज पाठवा. पुढे पहा प्रश्न क्रमांक 3, 2030मध्ये राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यासाठी भारताने अर्ज केला आहे. त्यासाठी भारताने कोणत्या शहरात स्पर्धा आयोजित करण्याचा प्रस्ताव दिला आहे? मित्रांनो, भारतानं 2030मध्ये राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा म्हणजे कॉमनवेल्थ गेम्स घेण्यासाठी एक प्रस्ताव सादर केला आहे, ज्यामध्ये त्यांनी म्हटलं आहे की आपण या स्पर्धा अहमदाबाद, गुजरातमधील अहमदाबाद या ठिकाणी घेऊ. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 1. ठीक आहे. पुढे पहा, या अगोदर 2010मध्ये भारतानं नवी दिल्ली या ठिकाणी या स्पर्धांचं आयोजन केलं होतं. ठीक आहे. तर 2026च्या ज्या कॉमनवेल्थ स्पर्धा होतील किंवा राष्ट्रकुल स्पर्धा होतील त्या कुठे होतील? तर स्कॉटलंडमधील ग्लासगो या ठिकाणी होतील. ठीक आहे. 2026च्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा ग्लासगो या ठिकाणी होतील. त्याचबरोबर 2030च्या स्पर्धांसाठी भारतानं अर्ज केलेला आहे. ठीक आहे. आता या ठिकाणी कॉमनवेल्थ म्हणजे राष्ट्रकुल स्पर्धांबद्दल थोडक्यात पहा. या दर 4 वर्षांनी आयोजित केल्या जातात. त्याचबरोबर सगळ्यात पहिल्यांदा 1930ला कॅनडामधील हॅमिल्टन या शहरामध्ये राष्ट्रकुल स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचबरोबर 1978पासून त्याचं हे नाव पडलेलं आहे. आणि राष्ट्रकुलामध्ये एकूण 54 देश आहेत, त्यामधील बहुतांश देश काय आहेत? ज्यांच्यावर इंग्लंडनं राज्य केलेलं आहे. ठीक आहे. तर या ठिकाणी पहा, आतापर्यंत एकूण 9 देशांनी राष्ट्रकुल स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. ठीक आहे. त्याचबरोबर सर्वाधिक वेळा राष्ट्रकुल स्पर्धांचं आयोजन आहे ते ऑस्ट्रेलिया आणि कॅनडा या दोन देशांनी प्रत्येकी 5 वेळा केलेलं आहे. ठीक आहे. पुढे पहा चौथा प्रश्न, बोंगो सागर 2025 हा नौदल सराव कोणत्या देशांमध्ये आयोजित केला जातो? या ठिकाणी पहा, बोंगो सागर 2025 हा नौदल सराव आहे तो बंगालच्या उपसागरामध्ये पार पडला आणि मित्रांनो हा भारत आणि बांगलादेश या दोन देशांमध्ये आयोजित केला जातो. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 1. ठीक आहे. तर या ठिकाणी पहा, यामध्ये भारत आणि बांगलादेश सहभागी होतात. तसेच मित्रांनो हा सराव आहे तो बंगालच्या उपसागरामध्ये पार पडलेला आहे. आणि मित्रांनो यामध्ये भारतीय नौदलाकडून INS Ranveer आणि बांगलादेश नौदलाकडून BNS Abu Ubaidah हे दोन लढाऊ जहाज किंवा युद्धनौका यामध्ये सहभागी झालेल्या होत्या. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 5, जागतिक क्षयरोग दिवस दरवर्षी कोणत्या तारखेला साजरा केला जातो? या ठिकाणी पाहायचं आहे, दरवर्षी 24 मार्च रोजी जागतिक क्षयरोग दिन किंवा जागतिक क्षयरोग निर्मूलन दिन साजरा केला जातो. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. तर या ठिकाणी पहा, याची सुरुवात कधी झाली? 1992ला. ठीक आहे. तर मित्रांनो TB म्हणजे काय? ट्युबरक्युलोसिस म्हणजेच काय आपल्या भाषेमध्ये क्षयरोग. ठीक आहे. तर हा दिवस का साजरा केला जातो ते पुढे पहा. तर काय झालं होतं, 24 मार्च 1882ला रॉबर्ट कॉच यांच्या गटानं TBचा शोध लावला होता. म्हणूनच मित्रांनो त्याला 100 वर्षे पूर्ण झाल्यानंतर 1992ला काय झालं तर 24 मार्च हा दिवस जागतिक क्षयरोग निर्मूलन दिवस म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेण्यात आला. आणि मित्रांनो, ही घोषणा कोणी केली तर International Union Against TB and Lung Disease या संस्थेनं अशी घोषणा केली. आणि मित्रांनो, 2025च्या वर्ल्ड TB डेची किंवा जागतिक क्षयरोग दिनाची थीम काय होती? Yes we can end TB, commit, invest and deliver. ठीक आहे. तर मित्रांनो, क्षयरोग म्हणजे TB काय असतो तर हा एक जीवाणूजन्य आजार आहे. याचं कारण असतो मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस नावाचा एक बॅक्टेरिया म्हणजे जीवाणू. तर मित्रांनो, हा जो आजार आहे किंवा हा जो जीवाणू आहे तो काय करतो, माणसाच्या फुफ्फुसावर परिणाम दाखवतो आणि त्यामुळे काय होतं, माणसाला 3 आठवड्यापेक्षा जास्तचा रक्त असणारा किंवा रक्त नसणारा खोकला होऊ शकतो. ठीक आहे. जर तुम्हाला देखील 3 आठवड्यापेक्षा जास्त खोकला असेल तर तुम्ही देखील लवकरात लवकर दवाखान्यामध्ये जाऊन TBसाठी चाचणी करून घेऊ शकता. ठीक आहे. त्याच्यावर कोणत्या प्रकारचे उपचार केले जातात तर डॉट्स प्रकारचे. ठीक आहे, डॉट. पुढे पहा सहावा प्रश्न, 59व्या ज्ञानपीठ पुरस्काराने खालीलपैकी कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? मित्रांनो, 59व्या ज्ञानपीठ पुरस्कारानं 2025मध्ये विनोद शुक्ल यांना सन्मानित करण्यात आलेला आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. तर या ठिकाणी पहा, विनोद शुक्ल कोणत्या राज्यातील आहेत? छत्तीसगडमधील आहेत. ठीक आहे. आणि मित्रांनो, त्यांचा पहिला कविता संग्रह कोणता? लगभग जय हिंद. त्याचबरोबर त्यांच्या दीवार में एक खिडकी रहती थी या कादंबरीला 1999मध्ये साहित्य अकादमी पुरस्कार मिळालेला होता. आणि मित्रांनो, पहिल्यांदाच अशी वेळ आहे जेव्हा छत्तीसगडमधील एखाद्या लेखकाला ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे. ठीक आहे. तर या ठिकाणी पहा, मराठी भाषेमध्ये ज्ञानपीठ पुरस्कार कोणाकोणाला मिळाला? सर्वात पहिल्यांदा 1974 साली वि स खांडेकर यांना ययाती या कादंबरीसाठी मिळाला. ठीक आहे. त्यानंतर विष्णू वामन शिरवाडकर यांना 1984ला, विंदा करंदीकर यांना 2003ला आणि भालचंद्र नेमाडे यांना 2014ला हा पुरस्कार मिळालेला आहे. तर मित्रांनो, प्रश्न येतो की मराठी साहित्यामध्ये ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे पहिले व्यक्ती कोण होते? तर कोण होते? वि स खांडेकर म्हणजे विष्णू सखाराम खांडेकर. त्यांची कादंबरी कोणती होती? ययाती. ठीक आहे.
कधी मिळाला होता? 1974. पुढे पहा, ज्ञानपीठ पुरस्काराबद्दल थोडक्यात माहिती. याची स्थापना आहे ती 1961ला करण्यात आली आणि पहिला पुरस्कार आहे तो 1965ला देण्यात आला. त्याचबरोबर हा पुरस्कार आहे तो मित्रांनो दरवर्षी दिला जातो. त्याचबरोबर हा पुरस्कार कोणत्या भाषेतील लेखकांना किंवा साहित्यिकांना दिला जातो? तर भारतीय संविधानाच्या 8व्या अनुसूचीमध्ये ज्या काही भाषा आहेत त्या 22 भाषा अधिक इंग्रजी या भाषांमधील साहित्याला हा पुरस्कार दिला जातो. ठीक आहे. तर मित्रांनो, एक लक्षात ठेवायचा, हा पुरस्कार मरणोत्तर दिला जात नाही. तसेच पहिला ज्ञानपीठ पुरस्कार 1965ला दिला गेला मल्याळम लेखक जी शंकर कुरूप यांना. पहिली महिला ज्ञानपीठ पुरस्कार विजेती कोण होती? 1976ला बंगाली कादंबरीकार आशापूर्णा देवी. लक्षात ठेवायचं आहे, पहिली महिला ज्ञानपीठ पुरस्कार विजेती कोण? आशापूर्णा देवी. त्याचबरोबर मित्रांनो, या पुरस्काराचं स्वरूप काय असतं? तर वाघदेवीची म्हणजेच सरस्वतीची मूर्ती आणि 11 लाख रुपये मानपत्र. ठीक आहे. त्याचबरोबर आतापर्यंत पहिल्यांदा इंग्रजी या भाषेमध्ये जो ज्ञानपीठ पुरस्कार दिला गेला तो 2018मध्ये देण्यात आला. ठीक आहे. कुणाला देण्यात आला? तर अमिताव घोष यांना देण्यात आला. तसेच जर यावर्षी मराठी भाषेला ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला तर पुढच्या 2 वर्षांसाठी मराठी भाषा ही ज्ञानपीठ पुरस्कारासाठी अपात्र राहील. ठीक आहे. म्हणजेच कोणत्याही भाषेला जर एखाद्या वर्षी ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला तर तिथून पुढे 2 वर्ष त्या भाषेला तो पुरस्कार मिळू शकत नाही. ठीक आहे. पुढे पहा, सातवा प्रश्न, कोणत्या राज्यात पंचकुला येथे कॅच the rain अभियान सुरू झाले? मित्रांनो, कॅच the rain हे अभियान आहे ते पाणी वाचवण्यासाठी किंवा पाणी वाचवण्यासंबंधी लोकांमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी हरियाणा राज्यातील पंचकुला या ठिकाणी आयोजित करण्यात आलं. ठीक आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2 हरियाणा. ठीक आहे. तसेच मित्रांनो, याची सुरुवात कधी झाली? 22 मार्च 2025 रोजी, म्हणजेच जागतिक पाणी दिवसाच्या दिवशीच. ठीक आहे. तर मित्रांनो, या अभियानाचं ध्येय काय आहे? हर बूंद अनमोल याच्या अंतर्गत लोकांमध्ये पाणी वाचवण्यासंबंधी जागरूकता निर्माण करणे. तसेच मित्रांनो, 2025च्या कॅच the rain अभियानाची थीम काय होती किंवा थीम काय आहे? जलसंचय जनभागीदारी जनजागरूकता की ओर, म्हणजे people's action for water conservation towards intensified community connect. ठीक आहे. पुढे पहा, आठवा प्रश्न, भारतातील पहिली ई वॉटर टॅक्सी कोणत्या ठिकाणी धावणार आहे? मित्रांनो, भारतातील पहिली ई वॉटर टॅक्सी आहे ती मुंबईमध्ये धावणार आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. तर मित्रांनो, यामध्ये पहा, यासाठी एक पायलट प्लांट सुरू करायचा आहे आणि तो मित्रांनो कोण करणार आहे? स्वीडनमधील कॅन्डेला कंपनी मुंबई या ठिकाणी ई वॉटर टॅक्सीचा पायलट प्लॅन सुरू करणार आहे. ठीक आहे. पुढे पहा नववा प्रश्न, कोणत्या लष्करी जहाज बांधणी कंपनीने स्वदेशी बनावटीची तवस्या ही युद्धनौका लॉन्च केली? मित्रांनो, तवस्या हे काय होतं? भीमाचं अस्त्र होतं, ज्याला आपण काय म्हणू शकतो? गदा देखील म्हणू शकतो. ठीक आहे. तर या ठिकाणी पहा, याच नावानं गोवा शिपयार्ड लिमिटेड या ठिकाणी एक युद्धनौका बनवण्यात आलेली आहे. ठीक आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. नाव काय? तवस्या, INS Tavasya. तर मित्रांनो, ही युद्धनौका कोणी बनवली? गोवा shipyard limited. तर मित्रांनो, यामध्ये पहा, INS Triput नंतर ही दुसऱ्या क्रमांकाचं फ्रिगेट जहाज आहे जे गोवा शिपयार्ड या ठिकाणी बनवण्यात आलं. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 10, नवी दिल्ली येथे सुरू असलेल्या खेलो इंडिया पॅरा स्पर्धेत महाराष्ट्राच्या स्वरूप उन्हाळकर ने कोणते पदक जिंकले आहे? या ठिकाणी पहा, 2025मध्ये खेलो इंडिया पॅरा स्पर्धांची म्हणजे खेलो इंडिया पॅरा गेम्सची दुसरी आवृत्ती पार पडत आहे आणि मित्रांनो, यामध्ये महाराष्ट्राच्या स्वरूप उन्हाळकर यांना 10 मीटर एअर रायफल या प्रकारामध्ये सुवर्ण पदक जिंकलेलं आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. ठीक आहे. तर या ठिकाणी पहा, खेळाचा प्रकार कोणता आहे? 10 मीटर एअर रायफल SH1 प्रकार. हा प्रकार कशासाठी असतो? अपंगांसाठी असतो किंवा दिव्यांगासाठी असतो. ठीक आहे. पुढे पहा, खेलो इंडिया पॅरा गेम्स 2025 ही दुसरी आवृत्ती आहे आणि 20 ते 27 मार्च 2025 या कालावधीमध्ये पार पडेल आणि ठिकाण कोणतं आहे? दिल्ली. ठीक आहे. दिल्ली या ठिकाणी या स्पर्धा सुरू आहेत. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे चालू घडामोडींवरील महत्त्वाचे प्रश्न. जर तुम्हाला हे प्रश्न आवडले असतील आणि प्रश्नांची माहिती समजली असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा. त्याचबरोबर आपले जे कोणी मित्रमैत्रिणी या परीक्षांसाठी तयारी करत आहेत त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. तसेच जर तुम्हाला या व्हिडिओमधील प्रश्नांची PDF हवी असेल तर ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं Telegram Channel जॉईन करा. आपल्या चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तसेच याच प्रकारचे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.